नमस्कार, मी Vinayak Sawant. आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते शहर, नातेपुते नगरपंचायत, नातेपुते शहरामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. एक, आरोग्य, स्वच्छता आणि पाणी पुरवठा. ह्या तीन गोष्टी नातेपुते शहरामध्ये नगरपंचायतकडून जाणून बुजून दुर्लक्षित केल्या जात आहे. कसं? तर नातेपुते नगरपंचायतकडून जी पाणी पुरवठा केला जातो, पिण्याचे पाणी, ते कसं आहे, किती स्वच्छ आहे, किती निर्मळ आहे, ह्याबाबत मी सांगण्याची गरज नाही, नातेपुतेकरांना माहीत आहे. एक अतिशय निकृष्ट पाणी, घाण खडूळ पाणी, लोकांना फिल्टर न करता दिलेलं पाणी लोकांना पिण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे, ते सगळ्यांना माहीत आहे. अनेक लोक दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत, अनेक पोटाचे आजार लोकांना होत आहेत. लहान बाळ असेल, म्हातारा माणूस असेल, ह्यांच्यावर जास्त प्रमाणात ह्या घाण पाण्यामुळं आरोग्य त्यांना जी घातक आरोग्यासाठी जी काय त्यांचे इफेक्ट आहेत ते जाणवायला लागलेले आहेत. दोन, अस्वच्छता. ह्याच्यामुळे डास, मच्छर ह्यांचे प्रमाण किती वाढलेलं आहे हे सांगायची गरज नाही. त्यामुळं सुद्धा डेंग्यू, मलेरिया, इतर जे विषाणूपासून जे रोग तयार होतात, रोग होतात, पसरतात, त्याचे प्रमाण वाढलेले आहे. तीन, की नातेपुते नगरपंचायतकडून लोकांच्या आरोग्यासाठी जी उपाययोजना केली पाहिजे, म्हणजे डास असतील, मच्छर असतील, ह्यांच्यासाठी जी आवश्यक यंत्रणा, फवारणी असेल, त्यासाठी स्वच्छता असेल, उघडे पाणी, घाण पाणी जिथं साठतं, खड्डे, डबकी, ही सगळं मुजवण्याचं काम, जिथं पाणी साठतं ती यंत्रणा बंद करण्याचं काम, गटरी जिथं उघड्या आहेत ती बंदिस्त करण्याचं काम केलं जाते का? नाही.
म्हणून नातेपुते नगरपंचायतला हे पत्रव्यवहार मी केलेला आहे. गेल्या वर्षी पण केलता. गेल्या वर्षी शिवसाहेबांनी काय काय केलं ते मला पाठवलं, नुसते स्टिकर पाठवले, काय केले. आताचे जे शिवसाहेब आहेत ते 15-20 दिवस कुठे ट्रेनिंगला गेलते, परत एक दिवस आले, त्यानंतर परत गायबच. आणि इकडे आरोग्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, अस्वच्छतेचे प्रश्न, कोट्याधीश रुपये खर्च केले जातात, कोट्याधीश त्या स्वच्छतेसाठी. मी तुम्हाला अगोदर लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे. मग माझा एक प्रश्न आहे की काही लोक नातेपुतेतली, मग ते राजकीय असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारे असतील किंवा अजून आहेत बरेच सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय नेते आहेत, ती लोक काय करतात माहिती आहे का, की ही सगळी जबाबदारी मीच घ्यायची, विनायक सावंतनीच घ्यायची, विनायक सावंतनीच नातेपुत्यातलं काय असेल ते दाखवायचं, व्हॉट्सअपला पाठवायचं, यूट्यूबला पाठवायचं, फेसबुकला पाठवायचं, मग नगरपंचायत जागे होणार. आणि जे पुढारी नातेपुते नगरपंचायतचा एखादा विषय असला का नाही घेत नाहीत, दुसरा कुठल्या विभागाचा विषय असला की लगेच घेतात, त्यांना जाऊन पत्र द्यायचं, त्यांना जाऊन बोलायचं, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. नातेपुते नगरपंचायत आली की चालत नाही त्यांना. का चालत नाही माहिती आहे? तर ते त्यांची लोक आहेत, त्यांचे संबंधातली लोक आहेत, ती ते नाराज होतील. घ्या ना विषय. कुठे आहेत राजकीय नेते, कुठे आहेत सामाजिक कार्यकर्ते, जे फक्त नातेपुते नगरपंचायतचा विषय असला की पुढे येत नाहीत, इतर कुठलाही विषय असू द्या विभागाचा आले की पुढे येतात. नातेपुते नगरपंचायतला बेसिक विषय असला तर पुढे येत नाहीत. या ना पुढं, मी पण वाट बघतोय, मी तर पत्र दिलंयच, मग तुम्ही किती पुढे येताय ते पण मला बघायचं आहे. पाणी खराब येतंय एक, अस्वच्छता दोन, आरोग्यासंबंधित जी होणारी परिस्थिती आहे, रोगराईची परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी काय उपाययोजना केली जाते नगरपंचायतकडून, ह्या तीन गोष्टी बघताय का आपण? नातेपुते शहरातील नंदन दाते, आमचे मित्र नंदन दाते यांनी आरोग्य विभाग जिल्हा परिषद यांना पत्र लिहिलं आपल्या सगळ्या पोर्टलवरती, त्यांची दखल घेण्यात आली. नातेपुते नगरपंचायतच्या परिसरामध्ये अस्वच्छता पसरते, ढास होते, मच्छर होते, तरी नातेपुते नगरपंचायत लक्षात येत नाही. त्यांनी थोडा आवाज उठवला तरी बाकीचे कुठं आहेत? लोकांनी आता लक्षात घेतलं पाहिजे. नातेपुत्यातले काही राजकीय लोक असतील, सामाजिक कार्यकर्ते स्वतःला म्हणतात, त्यांनी रागाला जाऊ नका. आमची जनतेची अपेक्षा आहे की सर्वांनी ह्यामध्ये उतरलं पाहिजे. मी तर आहेच, मी पत्र देणार, सगळं करणार, पण तुम्ही फक्त श्रेय घेण्यासाठी पुढे येता.
त्यावेळेस तुम्ही काय करता याचा विचार केला पाहिजे. म्हणून आता ह्या तीन गोष्टीसाठी नातेपुते शहरातील नागरिकांना कुठला कुठला सामाजिक कार्यकर्ते असतील, कुठले कुठले राजकीय नेते असतील, किती पुढे येतात बघू आता आपण. नातेपुते नगरपंचायतने दखल घेण्यासाठी आंदोलन केलं पाहिजे, आमरण उपोषण केलं पाहिजे लोकशाही मार्गाने, आणि पत्रव्यवहार केलं पाहिजे. पत्रव्यवहार करून जर यांनी स्वच्छ पाणी नाही दिलं, स्वच्छता अस्वच्छता दूर नाही केली, आरोग्य जी काय पुढे रोगराईसाठी प्रसार होतोय रोगराईचा तो थांबवण्यासाठी नियंत्रण यंत्रणा तयार नाही केली, तर ह्यासाठी पत्रव्यवहार नाही देऊन सुद्धा जर नाही झालं तर आंदोलनाची लोकशाही मार्गाने तयारी कोणाकोणाची आहे, कुठल्या कुठल्या नेत्यांची आहे, कुठल्या कुठल्या राजकीय नेते सामाजिक कार्यकर्त्यांची, तो आता येणारा काळच आपल्याला सांगेल. बघूया सोमवारपासून कोण कोण पत्र देते नगरपंचायतला. माझं म्हणणं आहे सगळ्यांनी पत्रव्यवहार केला पाहिजे. मी तर केलेलाच आहे, आता अजून सगळ्यांनी पत्रव्यवहार केला पाहिजे. बघूया आता कोण कोण पत्रव्यवहार करते. मी तर आला मी नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत कुठलाही विषय असो किंवा नातेपुते शहरातला कुठलाही विषय असो किंवा तालुक्यातला असो, जिल्ह्यातला, मी तर घेतोयच. परंतु माझ्याकडे एवढे सध्या कामं पेंडिंग आहेत लोकांच्या प्रश्नाचे, तुम्हाला दाखवतो एक डेमो. हा, ही फाईल आहे सगळ्या, तुम्हाला एक डेमो दाखवतो. हा, काय लिहिलं इथं बघा, तुमच्या लक्षात येईल. पुरवठा शाखा सोलापूर जिल्हा, अशा कागद केलेला आहे. इथं बघा तुम्ही, नातेपुते घनकचरा ठराव इथं असे सगळे कागदावरती असं लिहिलेलं आहे प्रत्येक ठिकाणी. कागद दिसतात ना तुम्हाला असं. म्हणजे सांगायचा उद्देश काय की अनेक विषय मी हाताला घेतोय आणि एकटा आहे, एकटा लढतोय, लक्षात घ्या. माझ्या मागे जी ताकद आहे ना ती ह्या जनतेची आहे, लक्षात घ्या. मी एकटा जरी असलो तरी जनता मला अनेक गोष्टी माझ्यासमोर आणते, माझ्यावर लढाई तयार असते, लोक मला सह्या देतात, प्रत्येक विषय घेतला की सह्या देतात. लोक मला म्हणतात सर पुढारीला पुढे गेलं की ते आम्हाला असे बोलतात. एखादा एक विषय तुम्हाला सांगतो, एक व्यक्ती माझ्याकडे आली, पाणी लिकेज होतं म्हणून तिथं त्याने अनेक पुढारीला फोन केलं, सगळ्या नगरसेवक पुढारी नगराध्यक्ष सगळ्याला फोन केलं, शिवसाहेबाला फोन केलं, दखल घेतली नाही. ज्यावेळेस माझ्याकडे आले शेवट नारड्याला आल्यावर माझ्याकडे तिथं असं तर ठीक आहे, जनता शेवटी माझेच आहेत, मग त्यांच्यासाठी मी तिथे गेलो, पाणी पुरवठा विभागाला फोन लावला, लगेच एका तासाच्या आत ते सगळं दुरुस्त करण्यात आलं. 15 दिवस झाले ते लढत होते, तक्रार करत होते. म्हणजे तुम्ही राजकारण करताय, एखाद्याचं राजकारण तुम्ही करताय, त्या व्यक्तीला त्रास देण्याचं काम करता. मला मतदान केलं नाही त्यांनी, असं आहे ठीक आहे, मग त्यांनी म्हणायचं सत्ता जरा मतदान केलं त्यांनी म्हणायचं ठीक आहे मी सांगतो, विरोधकांनी म्हणायचं नाही अजिबात करायचं नाही तुझं, आणि आपल्याला मत हे चालणार नाही, लक्षात घ्या. लोकप्रतिनिधी म्हणजे काय फक्त निवडून दिलेल्या लोकांनाच सहकार्य करायचं अशी भावना नसते. नातेपुत्याचं ही राजकारण वेगळ्या मार्गाला लागलेलं आहे.
हे लक्षात घ्या. आज पाऊस पडून किती दिवस झाले, पावसाळा आता हे आपल्याला येणारा परतीचा पाऊस आहे तो संपण्याची वेळ आली, तरी सुद्धा अजून कुठल्याही आरोग्यविषयक काही गोष्टी केल्या नाहीत नगरपंचायतच्या मान्य शिवसाहेबांनी. दरवर्षी पत्र द्यावं लागतं का? त्या त्या डिपार्टमेंटला कळत नाही. हा, आरोग्य विभागासाठी 1 कोटी 32 लाखाचं तुम्ही टेंडर काढता वर्षाचं. हाय अजून फेसबुक लाईव्ह पुढे येतोय, दुसरं फेसबुकला आजचं अजून फेसबुकला पुढचं होणार आहे. विचार केला पाहिजे. त्यामुळे फक्त नातेपुते नगरपंचायत म्हणलं की रिलेशन, माझे संबंध आहेत, रिलेशन आहे, तिथं चालतंय सगळं. तर अशा राजकारणी लोकांना असं माझी विनंती आहे, तुम्ही राजकारण करत असाल तर ते शोषण केलं जाणार नाही. करायचं असेल तर पूर्णपणे राजकारण करा आणि सामाजिक कार्य तर करा, लोकांना दिशाभूल करू नका, हे लक्षात घ्या. बघूया आता कोण कोण कुठले कुठले नेते, कुठले सामाजिक कार्यकर्ते. नातेपुते नगरपंचायतचा विषय म्हणला तर किती लोक पुढे येतात बघूया आपण आता, बघूच किती पत्रव्यवहार लोक करतात. प्रत्येक राजकीय पक्षाने, प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याने, प्रत्येकाने पत्र दिलं पाहिजे. माझं तुम्ही ऐकावं असं म्हणत नाही, पण जनतेला बी कळू द्या ना की तुम्ही फक्त कुठल्या विषयासाठी पुढे येतात. ते लोकांनी हुशार व्हा, आता हुशार झालं पाहिजे. त्यामुळे जर माझ्या शब्दामुळे एखाद्या राजकीय नेत्यांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांना जर वाईट वाटत असेल तर मी त्यांची माफी मागतो. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे, आव्हान आहे की आपण सुद्धा या प्रकरणासाठी पुढे या. आलं पाहिजे, सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही पुढे येणार नाही, मला फोन करते आमच्या गटरी, आमच्या गल्लीत स्वच्छता नाही, अस्वच्छता आहे, मच्छर झालेत, आमचे एवढे मुलं ऍडमिट झालेत, घरात सगळे आजारी पडलेत, पाणी सगळं खडूळ येते, पोटाचे आजार होते. प्रत्येक गल्लीमध्ये मी जाऊन त्यांचे लोकांचे प्रश्न ऐकतोय. ठीक आहे, मी पत्र दिलेलं आहे, परंतु पुढे आलं पाहिजे, लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही पुढे येत नाही तोपर्यंत ही जी राजकीय जी गेंड्याची कातडी जी ह्यांच्यामध्ये अंगामध्ये आहे ना वरती पांघरलेली, ती जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत हे लोक आपलं असंच आपला छळ करत राहणार आहेत, हे लक्षात घ्या. ह्याच्या माध्यमातून सांगतो, मी पत्रव्यवहार केलेला आहे, तो पत्र तुम्हाला मी टाकीन. आता कसं सुट्टी होती काल शनिवार, आज रविवार, अजून 2 दिवस सुट्टी असणार आहेत नगरपंचायतला, 1-2 सुट्ट्या राहतील, उद्या सुट्टी आहे की नाही माहीत नाही, परंतु आज सुट्टी आहे, काल सुट्टी आहे, तरी मी पत्रव्यवहार मेलने आज केलेला आहे, ते पाठवून मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. जरी कुठं जरी घन कचरा म्हणजे घन कचरा असेल, घाण असेल, इथं मच्छर झाले असतील, अशा ठिकाणचे फोटो मला पाठवा. तिथं नगरपंचायतला 1 कोटी 32 लाख कुठं जातेत? आपला अधिकार आहे, एवढे पैसा खर्च आपल्यासाठी होतो तर तिथं स्वच्छता झाली पाहिजे, घाण नाही राहिली पाहिजे, म्हणून पैसे देतो ना आपण.
पाणी किती घाण पाणी येते लक्षात घ्या. सत्य परिस्थिती आहे, लोकांना माहीत आहे सगळं. नुसतं व्हॉट्सअपला मला टाकते, फोन करते, तेवढं चालणार नाही. सह्याची मोहीम राबवणार आहे मी आता. बघूया आता किती लोक सह्या देतात. सह्या जास्त आल्या तरच मी तुमच्या लढणार आहे. ते अस्वच्छ पाणी असू द्या, अस्वच्छता असू द्या, सह्या मला पाहिजेत. सह्या आल्या तर मी तुमच्या लढणार आहे. पुढचा विचार पत्र, आता पत्र दिलेलं आहे मी, पुढे सह्या मोहीम राबवणार आहे उद्यापासून. बघूया आता कोण कोण सह्या देते, किती सह्या येते, किती लोक जागरूक आहेत, कुठली गल्ली जागरूक आहे, बघूया आपण प्रयत्न करूया. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.